श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. थंडी तर खूप कडाक्याची पडत आहे. शानाईला थंडीत लवकर उठू नको म्हटलं तरीही उठून बसतात. या आधीच्या माणसांना लवकर उठायची सवय काही सुटत नाही. लवकर उठून तयार होतात. म्हटलं थंडीत थोडा गरमागरम चहा घ्या. मग असं काही विषय निघत जातात आणि या म्हाताऱ्या माणसांच्या तोंडून अनुभवाचे बोल निघून जातात. ही माणसं आधीच्या गोष्टी सांगत राहिली की त्या गोष्टी ऐकतच राहाव्या अशा वाटतात. आधीचा काळ आणि आत्ताचा याचा फरक व्यवस्थित समजून सांगतात. आज चपाती केली होती म्हणून खूप दिवसांनी चहा चपाती खाल्ली. तसं कधीतरी चव उठली तर खातोच, नाहीतर चहा चपाती शरीराला हानिकारक आहे बरं का. हा आमचा हृदू कॅमेरा सुरू झाला की खूप लाजतो. दुपारी तर हे मला घेऊन उचलून नाचतच होते, कारण आमचं सिल्वर बटनचा खूप दिवस तटलेला मेल आला होता. मला म्हणत होते, आज मी पाहिलेलं एक स्वप्न पूर्ण झालं. आमच्या श्लोकने घरात असं कांदा लसूणची रोपं लावली आहेत. झाडांची खूप आवड आहे त्याला आणि येणाऱ्या काळात मुलांना ही झाडांची आवड महत्त्वाची ठरणार आहे. संध्याकाळी असं दळप निवडून घेतलं. एकदा निवडून ठेवलेलं दळण आणलं की पंधरा दिवस टेन्शन नसतं. आणि मदतीला तर आमचा आरू पहिला असतो. आई मी मदत करू का तुला असं म्हणून लगेच बसतो. मदत थोडी का असेना पण सवय महत्त्वाची असते. आणि संध्याकाळी होता बाजार, म्हणून मी हळूच यांच्या पाकिटातून पैसे घेत होते. आणि नवऱ्याच्या पाकिटातून पैसे घेणे हा बायकोचा जन्मसिद्ध अधिकार आहे. बाबा तुम्हाला सिल्वर बटन येणार, मग आम्हाला पार्टी पाहिजे असा हट्ट आमच्या आरू साहेबांचा. आणि साहेबांना पाहिजे होती भेळ. तोपर्यंत मी बाजार करून आले. हा आमचा आठवडी बाजार. आठवड्यातून पालेभाज्या घेतल्या की दोन तीन दिवस पालेभाज्या आणि उरलेले दोन तीन दिवस कडधान्य असा आमचा कार्यक्रम असतो. साहेबांना भेळ घेतली म्हणून साहेबसुद्धा खुश. मला पाहिजे होते स्प्रिंग पोटॅटो. हा एक नवीन पदार्थ आला आहे, खायला खूप टेस्टी लागतो. आमच्या ऋदू सरांना पाहिजे होती आंबोळी. हे साहेब आमचे साध्या जेवणाला पहिला प्राधान्य देतात. आणि आमच्या आहोंना आणली होती भेळ. आणि पार्टी होण्याचे कारण आमचे आरूदादा यांनी मागितलं म्हणून आरूच्या बाबांनी पार्टी दिली. आणि असा मस्त स्प्रिंग पोटॅटो टेस्ट केला, काय भारी लागतो ना. पार्टी आवरून जरा फ्रीज पुसून घेतला. तोपर्यंत आमचे आहो स्वामींचा जप करत होते. संध्याकाळी रोज असे ते स्वामी नामाचा जप दहा मिनिटं करत असतात. आणि जे आज आम्ही सुखी समाधानी आहे ते फक्त स्वामींमुळेच. आणि हा आमचा पालेभाज्यांचा बाजार. चला तर मंडळी, आजच्या पुरतं एवढेच बास. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.